नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खेडेगावामध्ये या टायमाला सप्ताह वगैरे असतो, त्या सप्त्याच्या जेवणासाठी ह्या अशा भाज्या केल्या जातात, जसं चवळी, वांगं, बटाटा, अगदी छान शेतात पिकलेली मटकी. मग त्या मटकीला भाजीला पुरवठा येण्यासाठी त्याच्यात शिराळी किंवा वांगी घालून ह्या भाज्या बनवतात. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आज मटकी शिराळ्याची भाजी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी 2 शिराळी सालं काढून घेणार आहे. शिराळ्याची बाजू काढल्यावर चाखून बघायचे, शिराळी गोड लागली तरच आपल्याला भाजीत वापरायचे. अशा प्रकारे सालं काढून मी ह्याचे तुकडे करून घेणार आहे. शिराळ्याचे तुकडे आपल्याला 2 प्रकारे करता येतात. असं करूनसुद्धा आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, जास्त छोटे पण करायचे नाहीत, अगदी मध्यम आकारात असे तुकडे करून घ्यायचे, कारण शिराळा भाजी शिजल्यावर आणखीन आळला जातो, कमी होतो. तर अशा प्रकारे मी शिराळे चिरून घेतलेले आहेत. शिराळ्याच्या सालीची चटणीसुद्धा बनवतात, ह्याची रेसिपी पण शॉर्टमध्ये माझ्या चॅनलवरती आहे, आपण बघू शकता. ते इथे मी मटकी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे मटकी 2 वेळा 3 वेळा अशी, आणि खाली जे चाड राहतात ना ते काढून टाकायचे, ते कडक असतात आणि ते आपल्याला दाताखाली येतात, म्हणून त्याच्यात असे कडक जी मटकी असते ती काढून टाकायची, घोळवून पाण्यातनं धुवून घ्यायची. मोड आलेली मटकी शिराळी आपली तयारी झालेली आहे भाजीची. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला आता एका कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल तापल्यानंतर आपल्याला त्याच्यात आता काय करायचं आहे, तर अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे तडतडले की त्याच्यात मोहरी घालून घ्यायची आहे अर्धा चमचा. नंतर आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. कडधान्य असल्यामुळे हिंग घालणं आपल्याला आवश्यक आहे. ह्याच्यात कढीपत्ता पण घालू शकता, पण मी वापरलेला नाही आहे. फोडणी चांगली तडतडली की आपल्याला त्याच्यात 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घालायचे आहेत अशा प्रकारे, आणि तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत. अगदी 2-3 मिनटं चांगले हे परतून घ्यायचे कांदे. आणि नंतर आपल्याला त्याच्यात काय करायचं आहे, तर त्याच्यात आपल्याला कांदा चांगला लाल झाल्यावर अगदी करपून नाही घ्यायचा, साधारण अशा प्रकारे कांदा आपल्याला करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला थोडा वेळ हा कांदा झाकून ठेवायचा आहे आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे. 2-4 मिनिटांनी आपल्याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे. तर आता आपला कांदा चांगला शिजलेला आहे. तर आता आपल्याला याच्यात काय करायचं आहे, आता आपण या कांद्यावर ही मटकी परतून घ्यायची आहे आणि ती चांगली शिजवून घ्यायची आहे, कारण टोमॅटो घातल्यावर मटकी वगैरे शिजत नाही, म्हणून आपल्याला कांद्याबरोबरच हिला आधी शिजून घ्यायचे. 5-6 मिनटं हिला वाफेवर चांगली शिजू द्यायची. तर आपल्याला तिला परतून घेऊया कांद्यावर आणि हे थोडं पाणी घालून आपण तिला झाकून शिजू द्यायचे. आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून कुठेही करपली जाणार नाही आणि भाजीला ह्या पाणी सुटेल आणि त्याच्यातच ती मटकी चांगली शिजली जाईल. तर आता ही 2-3 मिनटं मटकी कांद्याबरोबर परतून घेतलेली आहे. आता आपण हिला थोडं पाणी घालून झाकून ठेवूया.
तर झाकणावरचंच पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण झाकणावर ठेवलेलं पाणी हे कोमट असतं, गरम असतं, किंवा बाजूला तुम्ही गरम करून भाजीत पाणी घालू शकता, पण भाजीत पाणी हे नेहमी गरमच घालावं आणि झाकणावर पाणी ठेवावं. तर आपण आता ही मटकी थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत आणि नंतर बघणार आहोत झाकणावर पाणी ठेवायचं आहे. तर आता आपण झाकण काढून घेऊया. मटकीला चांगली वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि आणखीन पाणी सुटलेलं आहे. मटकी चांगल्या प्रकारे अशी शिजवून घ्यायची आणि मग सर्व साहित्य टाकायचं आपल्याला. ती छानपैकी शिजली का ती खायला खूप छान लागते, नाहीतर काही वेळेला टोमॅटोबरोबर आपण ही भाजी जर शिजवली तर ती दडदडीत लागते, कच्ची वाटते. तर आता इथे मी 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटप घातलेलं आहे, ते सुद्धा चांगलं परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यात टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं परतवल्यावर आपल्याला त्याच्यात अगदी अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पुन्हा ही मटकी आणि टोमॅटो शिजत ठेवायचे, जेणेकरून टोमॅटो चांगला शिजला जाईल. तर आता आपण झाकण देऊन ठेवूया. पुन्हा 2-4 मिनटांनी आपण बघूया. झाकणावर पाणी ठेवायचे. तर 2-4 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया मटकी आपली शिजली की नाही ते चेक करूया. तर मटकीचा रंगसुद्धा बदललेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि मटकी चांगल्या प्रकारे ही मऊ झालेली आहे, खूप छान प्रकारे शिजलेली आहे. आता आपण पुढील साहित्य सगळं घालून घेऊया. तर याच्यात आता आपण शिराळी घालून घ्यायची आहेत. शिराळी चांगली स्वच्छ धुतलेली आहेत आणि ती घालून जरा परतून घेऊया आपण, चांगली परतवून घ्यायची आहेत. नंतर मी याच्यात काय घालणार आहे, तर याच्यात मी 1 चमचा हा मसाला घेतलेला आहे. हा माझा घरगुती नवा मसाला आहे. माझी मसाल्याची रेसिपी गेल्या वर्षी मी चॅनलला टाकलेली आहे. तर हा मी जास्तीत जास्त 0.75 चमचा टाकलेला आहे फक्त, आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचे. पुन्हा चांगली भाजी ढवळून घ्यायची आहे. हा मसाला सगळ्या भाजीला लावायचा आहे. खूप छान मसाला झाला आहे, त्याचा रंग पण खूप सुंदर आला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला पुन्हा ही भाजी झाकून ठेवायची, पण आधी थोडं झाकणावरचं पाणी घालायचं आहे. तुम्ही अजूनसुद्धा पाणी घालून भाजी वाढवू शकता, पण ह्या भाज्या बेतातच पातळ असाव्यात, जास्त नाही, मग त्या खायला बऱ्या लागत नाहीत, बेचव लागतात. आता आपण कोथिंबीर घालूया आणि साधारण अगदी 1-2 चमचे ओलं खोबरं घालूया आणि पुन्हा आपण ही भाजी झाकून ठेवूया. एक 4-5 मिनटं आपण ही भाजी मीडियम फ्लेमवर ठेवून द्यायचे, झाकणावर पाणी ठेवायचे. 4-5 मिनटांनी आपण पुन्हा बघूया, झाकण काढून घेऊया. भाजी आपली छान प्रकारे शिजलेली आहे.
अजून थोडा वेळ आपण ठेवायची आहे, कारण शिराळी आपली थोडीशी हिरवी दिसत आहेत. तर त्याच्यात मी थोडंसं अगदी सुपारी एवढा गूळ घातलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातलं तरी चालेल, पण आमच्याकडे पद्धत आहे गूळ घालायची. याच्यात चिंचसुद्धा थोडी टाकतात, चिंचेचा कोळ, मग भाजीला चव छान येते. तर आता गूळ घालून आपल्याला पुन्हा एकदा 4-5 मिनटं भाजी ठेवायची. भाजी 4-5 मिनटं ठेवायची, कारण आपण मंद गॅसवर शिजवणार आहोत. तर आपली भाजी आता मस्तपैकी तयार झालेली आहे. शिराळी आपल्याला एवढी शिजवायची आहेत कारण ती कोवळी आहेत आणि छान प्रकारे जशी पाहिजेत ना भाजी तशी शिजलेली आहेत. तर खूप छान प्रकारे भाजी झालेली आहे. मी आता चांगली परत एकदा ढवळून घेते. तुम्ही बघू शकता भाजीचा लूक किती छान दिसतोय. अशा प्रकारे भाजी करा शिराळा आणि मटकीची. चपातीबरोबर डब्यात देण्यासाठी अजून सुकी बनवू शकता आणि भाताबरोबर पण ही भाजी खूप छान लागते. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.